हाय, हॅलो, नमस्ते. कसे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करते. चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आज आहे 25 जानेवारी आणि आहे उद्या 26 जानेवारी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर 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 हा आजचा व्हिडिओ आहे स्पेशल, कारण की मी तुम्हाला दाखवणार आहे मी आज शिवलेला एक ब्लाऊज जो आहे तिरंग्यावरचा, म्हणजे तिरंगा साडीचा. तिरंगा साडी म्हटली तर कुठली, जी आता ट्रेंडमध्ये चालू आहे ती नाही, तर ती जी झेंड्यासारखीच आहे, तुम्हाला मी दाखवेनच पुढच्या काही वेळात. तर ती साडी आहे प्रॉपर झेंड्यासारखी दिसणारी आणि आज मी तिचा ब्लाऊज शिवलेला आहे दुपारी 2 वाजतापासूनचा तर संध्याकाळी, सॉरी संध्याकाळी पण नाही म्हणता येणार, 8:30 वाजेपर्यंत. आत्ता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी ह्या साडीचा ब्लाऊज शिवते आहे, कारण की ब्लाऊजला जी डिझाईन दिली होती ती खूप किचकट डिझाईन होती, भरपूर वेळ गेला. मी ती तुम्हाला डिझाईनसुद्धा पुढे दाखवेनच. तर ह्या साहेबांचंसुद्धा आज थोडं आजारपणामध्येच चालला होता दिवस, कारण की हा कालपासनं एकसारख्या उलट्या करतोय आणि त्याचं जरासं पोट पण खराब आहे मला असं वाटतं. तर त्याची शिसूसुद्धा प्रॉपर येत नाही आहे, म्हणून तो थोडा आजारी असल्यामुळे शांतच आहे, कोणामध्ये मिसळत नाही आहे, काही नाही, एकदम शांत असा बसून आहे. मला असं वाटतं त्याला काहीतरी खाण्यामध्ये कमी जास्त झालं किंवा त्यांनी ओव्हर खाऊन घेतलं असेल, तर त्याच्यामुळे त्याला थोडा प्रॉब्लेम झाला. तर ह्याच्यावरती पण सोल्युशन आणलं की माझ्या वहिनीने सांगितलं होतं की जर हा असा एकदम शांत बसेल किंवा थोडासा आजारपणासारखा जर काही दिसेल तर त्याला रान गवत खायला दे. तर त्याच्यासाठी आता मी जाणारच आहे थोड्या वेळाने त्याला गवत आणून ते खायसाठी. तर हा जो व्हिडिओ आहे मी अर्धा सकाळी शूट केलेला आणि अर्धा रात्री शूट केलेला. तर हा त्यावेळेसचा व्हिडिओ आहे जो जेव्हा हा दुपारी उलट्या करत होता. तर हा उलटी करायला घरात बघत होता तेव्हा मी त्याला बाहेर गॅलरीमध्ये आणलं आणि ह्या बाऊलमध्ये म्हणजे ह्या प्लास्टिकच्या वाटीमध्ये उलटी करायला दिली, पण त्याने काही उलटी केली नाही. त्याला शिसारी आल्यासारखं झालं वाटतं, पण त्याने नाही केली उलटी. तर हा सकाळचा माझा नाश्त्याचा टाईम <clears throat> आणि मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आणि तो नेऊन पण द्यायचा होता. नंतर तिकडनं आल्यावरती मला तो तिरंगा साडीवरचा ब्लाऊज शिवायचा होता. तर तुम्ही बघितला असेल की ह्याच्यामध्ये थोडासा गवत पण आहे जो मी येता येता घरी घेऊन आला आणि त्याला खायला दिला. तर तुम्हाला मी हा तिरंग्या साडीवरचा ब्लाऊज दाखवते. ह्या बघा, ही हाताला डिझाईन केलेली आहे. तर ह्याच्यापेक्षा अजून वेगळी डिझाईन मला सांगितली होती, पण ती माझ्याच्याने काही जमणार नव्हती, म्हणून म्हटलं माझ्या डोक्यामध्ये जशी येते तशी मी डिझाईन करते. म्हणून मग मी जेवढी मला जमेल तेवढी मी डिझाईन ह्याच्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला. आणि हे जे तुम्हाला राऊंड राऊंड थोडे थोडे दिसत आहेत ह्यासाठी सुद्धा खूप किचकट काम आहे जे पाठीमागच्या गळ्याला आहे.
तर आता हे करायला काही मला प्रॉब्लेम नाही, कारण की आपल्याला जेवढी शिलाई पाहिजे तेवढी शिलाई ह्या ताईंकडनं भेटते. त्याच्यामुळे शिलाईचा काही प्रॉब्लेम नसल्यामुळे ब्लाऊज शिवायला पण खूप आनंद येतो. तर ब्लाऊज वगैरे 8:30 वाजता माझा शिवून झाला आणि एका ताईच्या घरी हळदी कुंकवाला जायचं असल्यामुळे मी पटापटा सगळं आवरून घ्यायचा प्रयत्न केला, पण माझं काही झालं नाही आवरून घेणं. मग मी तिकडनं आल्यावरती सगळं आवरणार होते. आणि ह्याचं मधी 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 चालूच होतं की मला असं होतं आहे, माहीत नाही आता लहानचं लेकरू जसं सांगता आईला की आई माझं पोट दुखतं आहे, आई माझं हे दुखतं आहे, आई माझं ते दुखतं आहे. तर मला असं वाटतं हे सुद्धा हा तसंच म्हणायचा प्रयत्न करत असेल की मला कड्यावरती धर, माझं हे दुखतं आहे ते दुखतं आहे. आता त्याला जेव्हापासनं कळते तेव्हापासनं तो मलाच आई मानत असेल कदाचित. तर तो स्वतः माझ्या असा अंगावर येणार आणि मला धर, मला कुरवाड असा सारखा म्हणत होता. बहुतेक आजारपणामध्ये सगळ्यांनाच याची गरज असते आणि ही त्याला पण कळत असेल की मला पण याची गरज आहे आणि मला पण तू असंच धर, म्हणून त्याचं पण चालू होतं की मला कुरवाडत राहा असं. आणि कुरवाडलं ना की छान रिलॅक्स होतो तो. आणि तुम्ही बघत असाल तर ह्यांचं चाललं आहे <laughs> रंगरंगोटीचं काम, पेंटिंगचं काम. बघा ना कसं पेंट केल्यासारखंच तिला नेल पेंट लावतो आहे. चलो कोई नाही, खूप छान आहे हे. त्याला आत्तापासूनच प्रॅक्टिस झाली पाहिजे, पुढच्या येणाऱ्या काही काळामध्ये त्याला हेच करायचं आहे. तर मस्तपैकी मग त्यांचं नेलपेंट वगैरे झालं झालं आणि मला स्वयंपाक वगैरे करायचा होता. 8:30 वाजतापर्यंत मी ब्लाऊज शिवला आणि ह्याचे खायची शिदोरी तयार करून दिली ह्याला, कारण की आम्ही बाहेर गेल्यावरती ह्या ओरडत बसायला नको म्हणून त्याला थोडी पेडिग्री काढून दिली खायसाठी. आणि मग मला तिकडे हळदी कुंकवाला जायचं होतं, त्याच्यामुळं मग मी थोडं आवरावर केली, साडी वगैरे नेसायचं, आपलं छान नटून नटून थटून जायचं हळदी कुंकवाला म्हणून. मग मी मस्तपैकी नटून थटून रेडी वगैरे झाले आणि हळदी कुंकवाला जायसाठी निघाले. परत तिकडनं आल्यावरती मला हे सगळं घर आवरून स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि हा आता ब्लाऊज रेडी झालेला आहे. हा ब्लाऊज मी ज्यांचा आहे त्यांच्याकडे नेऊन देणार आहे. तर चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी यांचे दर्शन पण देते. खूप छान सिरियल आहे, शेवटच चालू आहे ह्या सिरियलचा. मला असं वाटतं आता ही संपायला आलेली आहे सिरियल. तर चलो मग आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.